नमस्कार मित्रांनो, आज पाहणार आहोत आपण समास. समास म्हणजे समासात कमीत कमी दोन शब्द असतात. हे दोन शब्द एकत्रित करून जो जोडशब्द तयार होतो त्यास सामासिक शब्द म्हणतात. या सामासिक शब्दाची फोड करून दाखवणाऱ्या पद्धतीला विग्रह म्हणतात. उदाहरणार्थ शब्द प्लस शब्द बरोबर सामासिक शब्द. उदाहरणार्थ प्रतिदिन, त्याचा सामासिक शब्द आहे प्रतिदिन, विग्रह होतो प्रत्येक दिवशी. त्यानंतरचं उदाहरण आहे विद्या आलय, सामासिक शब्द तयार होतोय विद्यालय आणि विग्रह होतोय विद्येचे आलय. राम लक्ष्मण, सामासिक शब्द होतोय राम लक्ष्मण आणि विग्रह होतोय राम आणि लक्ष्मण. नीलकंठ, सामासिक शब्द होतोय नीलकंठ, विग्रह होतोय निळा आहे ज्याचा कंठ तो. त्यानंतर समासाचे प्रकार. समासातील शब्दांना पद म्हणतात. पहिला शब्द पहिले पद, दुसरा शब्द दुसरे पद. समासातील कोणते पद महत्त्वाचे किंवा प्रधान आणि कमी महत्त्वाचे किंवा गौण आहे यावरून समासाचे चार प्रकार पडतात. प्रधानपद, गौणपद.